नमस्कार क्रिकेट रसिकांनो, तुमच्या आवडत्या क्रिकेट चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत I P L दोन हजार पंचवीस मधील एक रोमांचक सामना, जो गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात रंगला. कालच्या सामन्यात काय घडलं हे थोडक्यात पाहूया. दिल्ली कॅपिटल्सने प्रथम फलंदाजी करताना दोनशे चार धावांचं तगडं आव्हान गुजरात समोर ठेवलं. दिल्लीच्या फलंदाजांनी जोरदार फटकेबाजी केली. अभिषेक पोरेलने अठरा, करुण नायरने एकतीस तर के एल राहुलने अठ्ठावीस धावांचं महत्त्वपूर्ण योगदान दिलं. पण खरी कमाल केली ती कर्णधार अक्षर पटेल आणि ट्रिस्टन स्टब्स यांनी. दोघांनीही अर्धशतकी खेळी करत दिल्लीला दोनशे पार पोहोचवलं. अक्षरने एकोणचाळीस तर स्टब्सने एकतीस धावा केल्या. आशुतोष शर्माने नेहमीप्रमाणे एकोणीस चेंडूत सदतीस धावांची वादळी खेळी केली आणि शेवटच्या चेंडूवर कुलदीप यादवच्या चौकारामुळे दिल्लीने दोनशे तीन धावांचा डोंगर उभा केला. आता बोलायचं झालं गुजरातच्या फलंदाजीबद्दल, तर त्यांनी या मोठ्या लक्ष्याचा पाठलाग करताना कमाल केली. त्यांची सुरुवात चांगली झाली, पण शुभमन गिल लवकर धावबाद झाला. साई सुदर्शनने छत्तीस धावांची खेळी केली, पण खरी खेळी केली ती जोस बटलरने. त्याने अवघ्या चौपन्न चेंडूत अकरा चौकार आणि चार षटकारांच्या मदतीने सत्त्याण्णव धावांची शानदार खेळी केली. त्याचं शतक हुकलं, पण त्याने संघाला विजयाच्या अगदी जवळ आणून ठेवलं. त्याला उत्तम साथ दिली शेरफेन रुदरफोर्डने, ज्याने त्रेचाळीस धावा केल्या. आणि मग आला राहुल तेवतिया. शेवटच्या षटकात त्याने पहिल्या दोन चेंडूंवर षटकार आणि चौकार लगावत गुजरातच्या विजयावर शिक्कामोर्तब केला. गुजरातने एकोणीस पूर्णांक दोन दशांश षटकांत तीन विकेट्स गमावत हे आव्हान यशस्वीरित्या पार केलं. दिल्लीसाठी मागच्या सामन्याचा हिरो ठरलेला मिचेल स्टार्क या सामन्यात मात्र महागडा ठरला. त्याने तीन पूर्णांक दोन दशांश षटकांत तब्बल एकोणपन्नास धावा दिल्या आणि त्याला एकही विकेट मिळाली नाही. त्याच्या पंधराव्या षटकात बटलरने वीस धावा कुटल्या आणि सामन्याचं चित्र पालटलं. या विजयासह गुजरात टायटन्सने आयपीएलमध्ये पहिल्यांदाच दोनशेपेक्षा जास्त धावांचं लक्ष्य यशस्वीरित्या पार केलं आहे आणि ते गुणतालिकेत पहिल्या स्थानावर पोहोचले आहेत. तर क्रिकेट रसिकांनो, हा होता कालच्या रोमांचक सामन्याचा लेखाजोखा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.